तर काल आम्ही केलेलं पिवळा मसाला आणि आज आम्ही करतोय काळा मसाला. तर आज होते आणि ते मिरच्या भाजते, असं भाजायचं असतं. आज मी तुम्हाला मिरच्या मसाला कसं करतात काळा ते दाखवणार आहे. आणि बी नंतर आता मी कांदा भाजते, धने एकत्रच टाकले, तिथे खोबरं भाजून एकत्र बाजूला केले. आणि आई चालते पुढं आणि मी आईच्या मागं आहे. आणि आ, मम्मी बाकीचा मसाला नंतरला भाजणार आहे की खूप नंबर आहे पुढे म्हणून. आणि मग नंतरला मी आम्ही परत घरी येऊ, मग मसाला घेऊन जाऊ मी आणि आई. तर खूप नंबर होता म्हणून मी आणि आई घरी आले. तर चला मग काहीतरी काम करू, चला. तर मी आणि आदीने इथे बाटल्या ठेवल्या आहेत. अगा दोन बाटल्या इथे ठेवले आहेत. आणि ते का की इथे जास्त बा- आम्ही बाटल्या नाही ठेवल्या का की इथे बाटल्या जास्त. आणि मी थोडा आमरस पिते. चला.
बघा इथे सगळा मसालासुद्धा भाजला आहे. बघा दालचिनी, तेजपत्ता ते सगळं भाजलं आहे. सगळं मेथीचे दाणे, अद्रक बारीक करून घेत आहेत, शाही जिरे ते सगळं भाजून घ्यायचं आहे. अद्रकला सुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि सगळं भाज जसं जसं दाखवते तुम्ही तसं भाजत जावा. आता इथं सगळा मसाला झाला आहे आणि ते दालचिनी आहे भाजायची, तेल तर ग्राइंड केलेलं. आणि बघा इथं मसाला चाळत आहेत. आणि आणि आता वाजले आहेत साडे अकरा आणि कमीत कमी आम्हाला बारा वाजतील घरी जायला. आणि खूप अंधारसुद्धा झाला आहे आणि मला काही झोपायची सवय नाही आहे एवढं लवकर, तर मी ॲडजस्ट करू शकते. बघा इकडे आई ते बसलेत, इकडे मिरचू वाटतायत मसाला. इथे ते ग्राइंड केलेलं खोबऱ्याचं घातल्याने मिक्स करतात याला. असा कुटला जातो मसाला. तो बघा परत हा मसाला टाकतोय की ते सगळं मिक्स व्हायला. बघा असं पूर्ण काळा मसाला झाला आहे, ब्लॅक. तर आता पिशवीमध्ये भरतात, वजन केलं. तर आम्ही आता फायनली झाला आहे आमचा मसाला. आणि आमचा मसाला झाला आहे साडेपाच किलो. आणि आम्हाला यावेळेस खूप मसाला पण झाला आहे. तर बघा तुम्ही. आणि अक्षरशः पूर्ण अख्खा गावसुद्धा झोपला आहे की आमच्या गावाला खूप लवकर झोपतात बघा तुम्ही. आणि आमच्या गावाला खूप लवकर झोपतात बघा.
मी आणि आईच आहे आणि कोणच नाही आहे रस्त्याला पण. सामसूम रस्ता आहे बघा किती, कुठंच कोण नाही दिसत आहे बघा. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि आणि आमच्या गावात कदाचित लवकरच झोपतात आणि लवकर म्हणजे आठ वाजताच झोपतात, लास्ट अँड लास्ट साडेआठ. तर मी आम्ही तर लव लेटच झोपतो, आमचं जेवणसुद्धा लेट असतं. तर बघा इथे आई आहे, आईसुद्धा खूप दमली आहे.
तर मी आता फायनली घरी पोचले, ते पण बारा वाजता. आणि मी खूप दमली पण आहे आणि मला खूप झोप पण येत आहे, का की मी दुपारी आले पप्पाच्या मामाच्या गावाहून. आणि तर मी इथेच ब्लॉग एंड करते. बाय.